अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे चैत्र पौर्णिमा. ह्या दिवशी कुलदेवीची परडी कशी भरावी, वटी कशी भरावी. तसेच ह्या दिवशी चैत्र पौर्णिमा असल्यामुळे चंद्राचीही पूजा करण्याचं महत्त्व आहे. ह्या दिवशी चंद्राची कशी पूजा करावी, कोणते नैवेद्य दाखवावे म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढेल, हे सगळं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. असे केल्याने काय होईल, जे मी उद्या व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्व पौर्णिमाचं काही विशेष महत्त्व आहे, पण चैत्र पौर्णिमाचं दुप्पट महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमा हे विशेष असल्याने तरीही हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा साजरी केली जाते, त्यामुळे चैत्र पौर्णिमेचा दुप्पट महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमा कधी आहे, तारीख आणि पूजेची शुभ वेळ आपण जाणून घेणार आहोत. सनातन धर्माच्या पौर्णिमा तिथी अत्यंत शुभ मानली जाते. असे मानले जाते की पौर्णिमा तिथी धनाची देवी देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. वर्षभरात 12 पौर्णिमा असल्या तरीही चैत्र महिन्याची पौर्णिमा अधिक महत्त्वाची आहे. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षातील पहिली पौर्णिमा मानली जाते. ह्या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच हनुमान जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. स्नान दानाचा शुभ वेळ जाणून घेऊया. मंगळवारी 23 एप्रिलला 2024 रोजी चैत्र पौर्णिमा आहे. हनुमान जयंतीची याच दिवशी असते. ह्या दिवशी भगवान विष्णूचे रूप असलेले सत्यनारायणची पूजा केली जाते. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पौर्णिमा व्रत देखील पाळतो. चंद्राला देखील नैवेद्य दाखवून रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी वाढते. चंद्राला खिरीचं नैवेद्य दाखवून, चंद्राला अर्घ्य देऊन पंचोपचार पूजा करून चंद्रासमोर खिरीचं नैवेद्य दाखवून ते नैवेद्य नैवेद्यामध्ये चंद्राचे किरणे त्या नैवेद्यामध्ये पडल अशा जागी ते नैवेद्य आपल्याला ठेवायचं आहे. नंतर आपल्या सगळ्यांनी ते नैवेद्य आपण घरामध्ये प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. पंचांगानुसार ह्या वर्षी चैत्र महिन्याची पौर्णिमा तिथी 23 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5 वाजून 18 मिनिटांनी समाप्ती होत आहे. उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. चैत्र पौर्णिमेला स्नान आणि शुभ वेळ. पौर्णिमेला स्नान, दानाला खूप फार मोठे महत्त्व आहे. सकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी तर 4 वाजून 4 मिनिटापर्यंत, 5 वाजून 4 मिनिटापर्यंत स्नानाची शुभ वेळ आहे. सकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी ते 5 वाजून 4 मिनिटापर्यंत स्नान करण्याचे शुभ मुहूर्त आहे. भगवान विष्णू आणि हनुमानाच्या पूजेची शुभ वेळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 58 मिनिटापर्यंत चंद्रोदयाची वेळ आहे. संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी लक्ष्मी पूजनाची वेळ आहे. ह्या वेळेतच आपल्याला लक्ष्मी पूजन करायचं आहे. म्हणजे काही शुभ वेळेमध्ये आपण जर लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी मातेची पूजा केली तर आपल्याला खूप काही जास्त पटीने आपल्याला फळ प्राप्त होतात. चैत्र पौर्णिमेचा महत्त्व. श्री हनुमान जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी साजरा केसरी नंदन आणि आई अंजनी याच्या पोटी झाला आहे. चैत्र पौर्णिमा जो बजरंग बलीची पूजा करतो, तो सुंदरकांड, हनुमान चालीसा, रामायणाचे पाठ करतो, त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. श्री हनुमान स्वतःच्या प्रत्येक संकटापासून त्यांचे रक्षण करतात. जीवनात ऐश्वर प्राप्त होते. पौराणिक मान्यतेनुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शिवाजी महाराजांची पुण्यतिथीही असते असं म्हणतात. चैत्र पौर्णिमास कृष्णदेवानी रासलीला केली होती. सर्व गोपिकासोबत कृष्णाने रात्रभर नृत्य केले होते. ब्रजमध्ये केलेल्या ह्या उत्सवास महारास असेही म्हणतात. पौर्णिमेला सूर्यास्तानंतर चंद्र पूर्वेकडून उगवताना मोठ्या आकाराचा दिसतो. पौर्णिमेच्या दिवशी दान धर्म केल्यास चंद्रदेव प्रसन्न होतात. म्हणून ह्या दिवशी दान करण्याला खूप अतिमहत्व आहे. जेवढे दान देण्याला महत्त्व आहे तेवढे स्नान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. दान दिल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्ती होते. अखंड लक्ष्मी घरात राहते. घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. गंगेत स्नान केल्याने सर्व दुःख दूर होतात. ह्या दिवशी तुळशीची मातेची विशेष पूजा केल्याने लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्या घरावर राहते.
तीर्थयात्रा करणे, स्नान करणे आणि दान करणे याचे अपार पुण्य प्राप्त होतात. म्हणून ही चैत्र पौर्णिमा तिथी खूप महत्त्वाची आहे आणि फलदायी मानली जाते. त्याचबरोबर ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची विशेष सेवा करायची सुद्धा प्रथा आहे. चैत्र नवरात्री समाप्त झाले तरीही चैत्र नवरात्री आपण चैत्र पौर्णिमेपर्यंत कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. जर आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करणे, परडी भरणे, वटी भरणे, देवीची दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य नसेल तर ह्या दिवशी आपल्याला कुलदेवीची वटी आणि परडी जरूर भरायची आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवी माहिती नसेल तर माहिती करून घ्या आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मुख्य स्थानावर जाऊन एकदा तरी कुलदेवीचं मान सन्मान करून वटी भरून परडी भरून यावे. जर तुम्हाला वर्षभरामधून जमत नसेल तर चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे. कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, कुलदेवीची सेवा करण्यासाठी. जर आपल्याला मुख्य स्थानी जाणं शक्य नसेल तर आपण आपल्या जवळपास कुठं कुठं देवीचं मंदिर, कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही ओटी भरू शकता, परडी भरू शकता. आपल्याला माहितीच आहे परडी भरणं कसं, माझं परडी कशी भरावी ह्या व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि वटी कशी भरावी ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे, ते पाहू शकता. त्याचबरोबर कुलदेवी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करणे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे, त्याचबरोबर कुलदेवीचं मंत्र जप करणे, आरती करणे, घरामध्ये आपल्या टाकासमोर देवीच्या फोटोसमोर वटी भरणे हे सुद्धा आपण करू शकता. असे केल्याने आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त होते, आपल्याकडनं सेवा घडते. कुलदेवीची सेवा म्हणजे उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ हा केलं तर खूप प्रभावशाली आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली?